बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये एका पोलिसावरतीच कोयता गँगकडून हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे त्या निषेधार्थ राशपा आता आंदोलन करणार आहेत. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राशपा आंदोलन करणार आहे. हल्ल्याच्या निषेधार्थ राशपाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. तर यावर आता अजित पवार यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
हे जे अशा पद्धतीचं जे घडलं, कारण काल मी प्राईम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला होतो, त्याच्यानंतर आमची कॅबिनेट होती आणि मला रात्री उशीर झाला मग पुण्याला यायला. सकाळपासून मी इकडेच होतो. परंतु ही जी घटना आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. त्याच्यात ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं असेल त्यांना कुठल्याही प्रकारे कडक मधले कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. अजिबात त्याची हायगाई केली जाणार नाही, कारण पोलिसांचा आदरयुक्त दबदबा समाजामध्ये असला पाहिजे.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यामध्ये आपण पाहिलं, पुण्यामध्ये कोयता गँगकडून पोलिसांवरती हल्ला झालेला आहे आणि याच्या निषेधार्थ आता राशपा आंदोलन करत आहे. तर हे आंदोलन आता सुरू झालंय का? नाही सुरू झालं असल्यास ते नेमकं कधीपर्यंत सुरू होणार?
अगदी बरोबर आहे, आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
जी.
मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती फलकबाजी या संपूर्ण आंदोलकांच्या वतीने जे आहे ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलेली पाहायला मिळते आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा जो आहे तो दिला पाहिजे अशा प्रकारची ही संपूर्ण फ्लेगबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. कारण त्या सातत्याने पुण्यामध्ये जे आहे ते अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि याच्या विरोधामध्ये हे संपूर्ण आंदोलन सुरू आहे. प्रदेश पुण्याचे शहराध्यक्ष जे आहेत प्रशांत जगताप यांच्या माध्यमातून हे सगळे आंदोलन केलं जात आहे. गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी आपण करताय, कोयता गँग सक्रिय सातत्याने पाहायला मिळते, नेमकी का मागणी करताय?
मागच्या दोन तीन वर्षामध्ये या कोयता गँगनी आमचा सिंहगड रोड असेल, हडपसर असेल, कॅम्प असेल किंवा धानोरी असेल, इथल्या गाड्या फोडल्या, गाड्या जाळल्या. त्याच्यानंतर कोयता गँग सर्रास तलवारी आणि कोयते घेऊन या ठिकाणी खुलेआम नका फिरायला लागली. त्याच्यानंतर आता ह्यांची मजल या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचली. काल वानोडी पोलीस स्टेशनचे एपीआय गायकवाडजी यांच्यावर या ठिकाणी एका सराईत गुन्हेगाराने खुनी हल्ला केला, त्यांच्यावर कोयत्याने वार केला. हे सगळं देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराचं नका एकूणच हे सगळं उदाहरण आहे किंवा त्याचे परिणाम आहेत. कारण देवेंद्र फडणवीसांचा आमदारच नितेश राणे खुलेआम पुण्यात येऊन सांगतो की या ठिकाणी खुलेआम तलवारी घेऊन हिंदूंनी नाचा, या ठिकाणी खुलेआम रस्त्यावर फिरा, जे पोलीस तुमच्यावर कारवाई करतील त्यांना या ठिकाणी आपला सागर बंगल्यावरचा बॉस अशा ठिकाणी बदली करून पाठवेल की ज्या ठिकाणी त्यांच्या बायको सुद्धा संपर्क साधू शकणार नाही. पोलिसांच्या अंगावर, पोलिसांच्या बायकांच्या वर नका बोलण्याची धमक ही भाजपच्या आमदारांची झाली. मी ऑफिशियली पुढच्या काही दिवसामध्ये एक यादी जाहीर करणार आहे ज्याच्यामध्ये परवाची झालेली लोकसभा तीन महिन्यापूर्वी आणि येणारी विधानसभा याच्यासाठी ज्या गुन्हेगारांची मदत भाजपला पाहिजे त्या गुन्हेगारांच्या मोक्यावरची कारवाई रद्द झाली. ज्यांना तडीपारी झाली, जे तडीपार गुन्हेगार पुढच्या जिल्ह्यामध्ये नका या ठिकाणी राहत होते त्यांची तडीपारी रद्द करून त्यांना पुन्हा पुण्यात आणले. त्याच्यामुळे आता गुन्हेगारांना कळून चुकलंय की सागर बंगल्यावर आपला बॉस आहे, आपल्याला घाबरण्याचं काही कारण नाही आणि म्हणून थेट आता ते पोलिसांच्या अंगावर धावून आलेत. पोलिसांना मारण्यापर्यंत ही मजल गेली. हे पुणे असं नका बिघडलेलं हे कधीच पाहिलं नव्हतं. हे या सगळ्याला देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. म्हणून महाराष्ट्रावर उपकार करा आणि देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या, या मागणी करता आम्ही नका आंदोलन करतोय. आणि संरक्षण द्या, संरक्षण द्या, पोलिसांना संरक्षण द्या, ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
त्यामुळे हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आहेत आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत ते या सगळ्यासाठी जबाबदार आहेत आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची भूमिका जी आहे ती या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे पोलिसांवरती जर अशा प्रकारचे हल्ले होत राहिले तर निश्चितचपणाने हे संपूर्ण पुण्यासाठी धोकादायक आहे, कारण का PunePolice जे आहे ते अनेकदा जीवावरती बाजी देऊन जे आहेत ठिकाणी पोहोचत असतात आणि त्यांना जर का अशा कोयत्याचा सामना करावा लागला तर ते निश्चितचपणाने पोलिसांसाठी सुद्धा असुरक्षित वातावरण निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.